आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील माळीवाडा जनतानगर सावतानगर भागातील नागरिकांना महाकाल उज्जैन, ओंकारेश्वर धाम आणि केदारेश्वर धाम सिहोरा या तीर्थक्षेत्रांना मोफत तीर्थयात्रा करण्याचे आयोजन करण्यात आले. माजी नगराध्यक्षा सौ रजनीताई अनिल वानखेडे आणि गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष श्री भिला पाटील आणि भाजपा धुळे जिल्हा चिटणीस श्री प्रवीण राजाराम माळी यांनी या तीर्थयात्रेचे आयोजन केलं आहे. यासाठी नाव नोंदणीचे मोहीम श्री संत सावता व्यायामशाळा येथे करण्यात आले होते. नाव नोंदणीचे उद्घाटन नगराध्यक्षा सौ रजनीताई वानखेडे यांनी केले. यावेळी रावसाहेब अनिल वानखेडे सह राजाराम बापू माळी, गिरधर वाघ, भाऊसाहेब राजेंद्र नथू माळी, राजू पहाडी, संजय मंगा माळी, पांडुरंग फुले, त्र्यंबक नाना माळी, राजूदादा देशमुख, आर एच भामरे, बाबाजी माळी, चिंतामण जाधव, आबाजी माळी, गणेश परदेशी, सोनू वाघ, बाळा वाडिले, किशोर पाटील, राकेश परदेशी, भूषण परदेशी, आप्पा माळी, कुणाल माळी, शाणा महाजन, अनिल माळी सर, सुनील पवार, भाऊराव माळी, गोपाल दादा, साईनाथ माळी, बाबा महाजन, गोपाल जाधव, दीपक माळी, भूषण परदेशी, संजय महाजन सर, विजू माळी, शिवा वाडिले, सोनू माळी, सोनू जाधव, राहुल माळी, प्रमोद माळी, यश पाटील, रवींद्र माळी, सोनू ताता माळी, महेश माळी, विकी माळी, जितेंद्र माळी उपस्थित होते. या भागातील चाळीस ते सत्तर वयोगटातील नागरिकांना आरामदायी बसेसमधून यात्रा केली जाणार आहे. यात्रेदरम्यान निवास आणि जेवणाची व्यवस्था देखील विनामूल्य केली जाणार आहे. सदर यात्रा पंधरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान जाणार आहे. नाव नोंदणीसाठी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून यामध्ये महिला भगिनींचा सहभाग लक्षणीय दिसून येत आहे. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक माळी यांनी केले.
आणि भिला पाटीलच्या या नियोजनासाठी आपण सगळेजण एका शब्दाने या ठिकाणी उपस्थित राहिले म्हणून सर्व सर्वप्रथम मी सगळे मान्यवरांचे, सगळे ज्येष्ठांचे आणि यात्रेसाठी सोबत येणारे सगळे नागरिकांचे, माता भगिनींचे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. यात्रेचं नियोजन करताना मागील काही दिवसापासून आम्ही आम्ही स्वतः जवळपास पंधरा वर्षापासून राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्या माळीवाडा आणि जनतानगर परिसरामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम मी स्वतः असेल, माझ्यासोबत नेहमी असणारे भिला पाटील असतील, आमचे काका आणि आमच्या परिवाराच्या माध्यमातून आणि आमच्या या शिंदखेडा शहराच्या खऱ्या अर्थाने जे भाग्यविधाते आहेत ते आमचे गटनेते आणि ज्यांचं नेहमी आमच्यावर प्रेम असतं असे आमचे स्नेही मित्र रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या माध्यमातून मागील पंधरा वर्षापासून समाज कार्य करण्याचा, चांगलं कार्य करण्याचा योग आला. या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण स्वतः पाहत आहात की अनेक सामाजिक उपक्रम असतील, त्याच्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये डोळ्यांचे शिबिर असेल, लहान मुलांचे शिबिर असेल, सामाजिक कार्यामध्ये प्रत्येक वर्षाला येणारा आपल्या परिसरात साजरा होणारा सण उत्सव असतील, मग त्या कीर्तनाच्या मार्फत असेल, भागवत कथेच्या मार्फत असेल, शिवमहापुराण कथेच्या मार्फत असेल, सामाजिक कामांमध्ये आणि धार्मिक कामांमध्ये नेहमी आम्ही प्रयत्न हा असतो की जास्तीत जास्त आमचा सहभाग असावा. या प्रयत्नात काम करत असताना मागील काही वर्षामध्ये काही आपल्या ठिकाणी महादेवाच्या भक्तांनी मंदिराचं खऱ्या अर्थाने मंदिराचे त्यांनी संकल्प केला आणि आपल्या इथं एक नव्हे तर दोन महादेवाचे मंदिर आपल्या माळीवाडा आणि जनतानगर परिसरामध्ये स्थापन झाल्यात. आणि त्या मंदिराचे स्थापन करत असताना त्या ठिकाणी देखील बेला पाटील असेल, मी असेल, आमचा प्रामाणिक हा हेतू आहे की मंदिराची उभारणी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने व्हावी. त्या हेतूने आम्ही हे समाजकार्य करत असताना आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात मदत करण्याच्या आमच्या प्रामाणिक भावना ठेवल्या. अनेक उत्सव असतात, अनेकदा सामाजिक काम करत असताना आर्थिक झड देखील सोसावी लागते, ती देखील आम्ही असा प्रयत्न करतो की जास्तीत जास्त आपल्या मार्फत कसं करता येईल. समाजकार्य करत असताना आणि काही दुर्घटना देखील घडत असतात. आपल्या आपल्याला या ठिकाणी माहिती आहे, ज्या अर्थी आम्ही उज्जैन, सिहोर आणि ओंकारेश्वर अशा या तीन ठिकाणी घेऊन जात आहोत. तर तीन ठिकाणामध्ये दोन तर बारा ज्योतिर्लिंगांपैकी दोन ज्योतिर्लिंगच आहेत आणि सिहोरचं खऱ्या अर्थाने सध्या जे पंडितजी मिश्रा महादेवाचे जे भक्त आहेत ते पंडितजी मिश्रा यांचा सतत कार्यक्रम पाहत असतात आणि त्यांच्या त्या आश्रमामध्ये त्यांच्या त्या देवस्थानाच्या ठिकाणी सिहोर या ठिकाणी जाण्याच्या प्रत्येकाला प्रत्येकाची मनापासून इच्छा असते. मागील तीन वर्षापूर्वी आपल्या शहरातनं बरेचसे नागरिक जात असताना आमचे सन्मित्र छोटू भाऊ मिस्त्री यांच्या घरात मोठा आघात देखील झाला. त्याच्यानंतर आम्ही तिथपर्यंत लोकांनी जाऊ नये या यासाठी आम्ही महा शिवमहापुराण कथा देखील त्या ठिकाणी आयोजित केली होती. आणि हे सिहोर या ठिकाणी जाण्याची बऱ्याच भक्तांची इच्छा होती, बऱ्याच मा-, माता भगिनींची इच्छा होती. आणि उज्जैन आणि ओंकारेश्वर या ठिकाणी देखील मला या मागील काही एक दीड महिन्यापासून आपण सर्व प्रकारचं कार्य केलेलं आहे, परंतु महादेवाचे जे भक्त आहेत आणि आपल्या माळीवाडा जनतानगर परिसरातील ज्या माता भगिनी आहेत ज्या नेहमी महादेवाची सेवा करत असतात त्यांना कमीत कमी दोन ज्योतिर्लिंग या तीर्थयात्रेच्या रूपाने खऱ्या अर्थाने दोन ज्योतिर्लिंगांची सेवा, दोन ज्योतिर्लिंगांची या ठिकाणी खऱ्या अर्थाने दर्शन घडणार आहे. तर शुद्ध हेतू हाच आहे की प्रत्येकाला आपल्या परिसरात प्रत्येकाला जवळपास, त्याच्यासाठी आम्ही वयाची अट देखील जास्त प्रमाणात आपण घेतलेली नाही. चाळीस वर्षापासूनचे आणि प्रत्येक घरामधनं कमीत कमी एक व्यक्ती, जास्तीत जास्त दोन व्यक्ती याप्रमाणे सरसकट आपण प्रत्येक घरातनं दोन व्यक्ती जवळपास चारशे तीनशे चारशे जेवढे जमतील तेवढे आपल्याला येणाऱ्या पुढच्या बुधवारी म्हणजे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला आपण सतरा तारखेला जवळपास संध्याकाळपर्यंत वापस येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्याला की नियोजनामध्ये आपण ज्या पाच पंधरा तारखेला सकाळी पाच वाजेला आपल्याला निघायचं आहे. पाच वाजेला निघाल्यानंतर तर सतरा तारखेला संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत परत येणार आहे. या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला घेऊन जाण्याचं, तुमच्या नाश्त्याची व्यवस्था, तुमच्या जेवणाची व्यवस्था आणि तुमच्या राहण्याची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आमची स्वतःची भिला पाटील असतील, मी असेल, आमचे स्वतःची राहणार आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टीची काळजी न करता आपल्याला दोन हॉल्टिंग राहणार आहे. दोन दिवस आपल्याला तिथं मुक्कामाला राहावं लागेल. पहिला दिवस आपला उज्जैनला राहणार आहे आणि दुसरा दिवस आपला ओंकारेश्वराला ओंकारेश्वराला राहणार आहे. तर बारा ज्योतिर्लिंगांपैकी ज्योतिर दोन ज्योतिर्लिंग असल्यामुळे त्या ठिकाणी मुक्कामाला राहणं याला शास्त्रानुसार फार महत्त्व आहे, म्हणून आपण त्या गोष्टींची मुक्कामाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. तर येताना आपण फक्त आपले कपडे दोन दिवसाची आपण कपड्यांची व्यवस्था सोबत आणायची, त्याच्या व्यतिरिक्त सगळी व्यवस्था ही आमच्यावर सोपवून दिलेली आहे आमच्या देवाने आणि आम्ही ते पूर्णपणे व्यवस्थित करणार आहे. त्याबद्दल कुठलीही आपण काळजी करू नये आणि जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी या तीर्थयात्रेचा लाभ घ्यावा. आता आपण या ठिकाणी जरी कमी लोक असतील, माळीवाड्यात अजून बरेच लोक कामाला गेले तर आपण सगळ्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांना देखील माहिती देऊन आज आणि उद्या दोन दिवस आपल्याला नाव नोंदणी करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
ओंकारेश्वर येथील महादेव मंदिराचं दर्शन करण्याकरता आणि त्याच्यासोबत सिहोर या ठिकाणी जाण्याकरता आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भाऊ माळी आणि भिला पाटील यांच्या मार्फत आणि गटनेते माननीय अनिल रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाने या पर्यटनाचं आणि धार्मिक स्थळांच्या भेटी देण्याचं या ठिकाणी नाव नोंदणीचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित झाले या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आणि या ठिकाणी नाव नोंदणी केली जाणार आहे, ते क्रमाने गर्दी होणार नाही या पद्धतीने फॉर्म जमा केलेले आहेत, ज्याचं नाव सांगितलं जाईल त्यांनी इकडे पुढे येऊन नाव नोंदणी करायची आहे. या कार्यक्रम नोंदणीचं उद्घाटन झाल्यानंतर मी कुठलंही भाषण या ठिकाणी नाही, फक्त डायरेक्ट प्रतिमा पूजन करायचं आहे. माननीय अनिल राव साहेब यांना विनंती करतो. पुन्हा जे ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत, या राजदादा तुम्ही पण या, या हा भाऊसाहेब गिरधर वाघ या पुढे या, दादा तुम्ही पण या पुढे. प्रकाश महाराजांच्या मातोश्री या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पुढे यायचे प्रतिमा पूजन करण्यासाठी. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी पुढे यायचे. टाळ्या वाजवायच्या या ठिकाणी आपण फक्त प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत नाव नोंदणीच्या करता.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.